हॅलो, आज मी chicken tikka kabab करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे बोनलेस चिकन मी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला घरपोच रेडीमेड येतं. तर आता हे मी कापून घेते चांगलं आणि धुवून घेते. हे बघा, हे अतिशय फ्रेश असतं. हे हे असं बोनलेस मिळतं आपल्याला. आपल्याला मागवायचं असेल तर आपल्याला घरपोच येऊ शकतं हे. चला, आता मी हे चांगलं धुवून घेते. हे बघा, आता हे आता मोठे मोठे पीसेस होते याचे, हे मी कापून घेतलेले आहेत आणि चांगले 3-4 वेळेला धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी प्रथम आलं लसूण पेस्ट टाकते. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आता हे आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं. आणि हा 1 लिंबाचा रस आहे संपूर्ण, तेवढं आपल्याला टाकायचं आहे. आणि हे 3-4 तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं चांगलं, म्हणजे अतिशय छान होतं ते. आता हे मी याच्यावर झाकण टाकते. आणि चांगलं 4 तासासाठी आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवूया. हे बघा, आता 3 तास आपले चिकन मॅरिनेट झालेले. आता आपण दुसरा घोळ करूया ह्याचा, दह्याचा. दह्याचं संपूर्ण मिश्रण करून घेऊया पहिला. आता हे 5 चमचे मी दही घेतलेलं आहे ह्या चमच्याने. आता ह्याच्यात आपण जिरं पावडर घालून घेऊया. सगळं अर्धा अर्धा चमचा आहे. हा गरम मसाला आहे. आता तुमच्याकडे तंदूर मसाला असेल तर तंदूर मसाला असा घालू शकता तुम्ही. ही हळद आहे अर्धा चमचा. ही काश्मीरी मसाला आहे, काश्मीरी पावडर 1.5 चमचा. आणि 1.5 चमचा आपल्याला फक्त हा कलरसाठी मिरची पावडर आहे, कलरफुल आहे फक्त, तिखटपणा नाही आहे त्याला जास्त. आणि मगाशी मी चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, नंतर आपण मीठ बघू टेस्ट करून. आणि ही कसुरी मेथी घालूया. आणि ह्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकूया.
आणि हे आता गुळ करून घेऊया. आता मी ह्याच्यात थोडं मीठ टाकून देते आणखी, कारण मीठ कमी आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आणखी 1 चमचा मी तेल घातले परत, म्हणजे माझे 2.5 चमचे तेल झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे टाकून देऊया एक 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 पीसेस. आता हे मेरिनेट करून ठेवायचं आपण. हे बघा, आता हे झालेलं आहे, संपूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आणि आता हे निदान 1 तास तरी, 1 ते 1.5 तास आपण परत मेरिनेट करायला त्याला ठेवूया, कारण अगोदर झालेलंच आहे आपलं सकाळी. आता हे झालेलं आहे आपलं मेरिनेट. आता आपण स्टिक्समध्ये घालून घेऊया. आता ही सिमला मिरची घालून घेऊया पहिला, त्याच्यानंतर चिकन घालून घेऊया. आता हे कांदा एक शोसाठी घालून घ्यायचं आपण. हे असं घालून घ्यायचं. हे सगळं माझं स्टिक्समध्ये घालून झालेलं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर आता मी गॅस चालू केला आहे आणि तव्यावर आपण तेल घालून घेऊया. आता याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये आपण फक्त याचा रोल फिरवून घेऊया फक्त बस. हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण आता बिना ओव्हनचं करायचं आहे हे तव्यावर. आता हे टाकलेले आहेत आपण तव्यावर. आता हे 5 मिनटं उलटं आणि 5 मिनटं सुलटं करून घेऊया आपण. चला, आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता हे आपण सुलटं करून घेऊया. चला, आता आपलं टेस्टी कबाब झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेऊया.
आज मी तुम्हाला टेस्टी असे कबाब करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा बघा आणि आवडला असेल तुम्हाला तर मला कमेंटद्वारे कळवा मला. आणि हा व्हिडिओ बघितल्यावर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.